चंद्रपूर बाउंड्रीवर असलेल्या या समोरच्या ज्या आहे हळद घाटावर जे आहे जे रेती मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन होतं. काही लोकांनी म्हटलं की बाबा इथे रेती डेपो आहे आणि रेती डेपोमध्ये आता आपण हजारो ब्रास रेती जी आहे इथे पडलेली आहे. त्या भागाला सुद्धा तिथे पडलेली आहे, तिथे कॅमेरे लागलेले आहे आणि हे सर्व म्हणजे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे हा प्रश्न आहे. कारण आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही पाहणी करायसाठी आलो की बाबा इथं कशा प्रकारचं काम चालू आहे, तर आम्हाला असं दिसलं की जे जे काही लोक होते इथे, जे काय तिथले इथं काम करणारे जे होते, त्यांचे नोकर असेल, कोणी ते ट्रॅक्टरवाले असतील, तर ते सगळे लोक इथून फरार झालेले आहे. याचा अर्थ इथं गोळवंगाल आहे आणि म्हणूनच ते सर्व लोक इथून पळून गेलेले आहे. एवढा मोठा जो रेतीसाठा येत आहे, रेती डेपो आहे आणि इथून मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचं उत्खनन होत आहे आणि म्हणून या संपूर्ण प्रकाराची दखल घेऊन प्रशासनाचं नेमकं काय काम आहे हे आपण लगेच आपण जाणून घेणार आहोत आणि पुढील कारवाईसाठी आपण तिथे जिल्हाधिकारी आणि खनिकर्म जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्याकडे तक्रार देणार आहोत.